सततच्या पावसामुळे मोहोळ तालुक्यातील सीना नदीला पूर आला आहे. नदीचे रौद्र रूप BR न्यूजच्या प्रेक्षकांसाठी खास ड्रोन कॅमेऱ्यातून कैद करण्यात आले आहे.
सोलापूर जिल्ह्यात पावसानं तुफान हजेरी लावली. जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातून वाहणाऱ्या सीना नदीला प्रचंड पूर आला आहे. सततचा पाऊस, उजनी धरणातून तसंच कोळेगाव बंधाऱ्यातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे सीना भीमा या दोन्ही नद्यांना पूर आला आहे. मोहोळ तालुक्यातून वाहणाऱ्या सीना नदीचं रौद्ररूप खास BR न्यूजच्या प्रेक्षकांकरता आपल्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद केलंय नागेश राशनकर यांनी. दरम्यान सोलापुरातील सीना नदीला पूर आला असून जिल्ह्यातील 47,266 हेक्टर पिकांचं नुकसान झालं आहे.